कॅम्लिन उद्योगसमूहाचे प्रमुख आणि हजारो कुटुंबांना रोजगार मिळवून देणारे मराठमोळे उद्योजक सुभाष दांडेकर यांचं आज सकाळी निधन झालं. शालेय विद्यार्थ्यांना लागणारी गणितीय उपकरणं, पेन्सिल, मार्कर, शाई यासह चित्रकार आणि अन्य कलाकारांना लागणारे सर्व प्रकारचे साहित्य, कार्यालयीन उत्पादन आणि व्यावसायिक उत्पादनांची निर्मिती कॅम्लिन या कंपनीकडून गेल्या अनेक वर्षांपासून होत आहे. या कंपनीची गेली अनेक वर्ष धुरा वाहताना दांडेकर यांनी उत्पादनांची गुणवत्ता आणि मूल्यांशी कधीच तडजोड केली नाही. काळानुसार बदलत गेलेल्या तंत्रज्ञानाचा पुरेपूर वापर करून सतत नवे प्रयोग करण्यावर त्यांनी भर दिला. दांडेकर यांच्या निधनाबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दुःख व्यक्त केलं आहे. दांडेकर यांच्या निधनानं उद्योग क्षेत्रातील एक अलौकिक व्यक्तिमत्व हरपलंय, या शब्दात मुख्यमंत्र्यांनी दुःख व्यक्त केलं. दांडेकर यांच्या निधनानं मराठी उद्योग विश्वाला नावलौकिक मिळवून देणारे दादा व्यक्तिमत्व आपण गमावले, अशा शब्दात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदरांजली वाहिली.